अजय सासरच्या लोकांकडून मला त्रास आहे नवरा सांभाळत नाही छोटं बाळ घेऊन मला राहावं लागते आणि माझा नवरा खड खडसे यांचा रोहिणीताई यांचा पी आहे आणि तो पांडुरंग पुरुषोत्तम नाफडे राहणार तडणे तो एका घोटाळ्याच्या ह्याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये फरार आरोपी आहे त्याच्यामुळे ते मला पैशांसाठी खूप त्रास देतात मुलीला सुद्धा वागवत नाही त्रास पैशांसाठी देतात मार जोड करतात जसे मागले तसे भाऊ देत गेला वडील माझी सासरच्या लोकांविरोधात पण ताई रोहिणीताई वगैरे त्यांचे कार्यकर्ते वगैरे धमक्या देतात आम्ही तुम्हाला बघून घेऊ ताई पण देतात आणि पदाधिकारी पण देतात त्यांचे ते नाही माहिती मला पण ते देतात की आम्ही गुन्हा दाखल केला वगैरे आमचं नाव घेतलं तर आम्ही तुम्हाला बघून घेऊ त्या दबावाखाली मी आतापर्यंत गुन्हा नोंद नाही केला पण माझ्या आणि मुलीच्या भविष्यासाठी मी आता गुन्हा नोंद करते मी ना तीस हजार दिलेले होते

तुम्ही रेकॉर्ड काढू त्यांचं आता त्यांनी माझी पीए घोषित केलेलं आहे त्याला माझी मला आणि माझ्या मुलीला न्याय पाहिजे मी मुलीला त्याला देऊ शकत नाही कारण आमच्या दोघांच्या जीवाला धोका आहे त्याच्यापासून माझ्या परिवाराला आणि मला माझ्या मुलीला जर काही झालं तर कडचे परिवार नाफडे परिवार आणि त्यांचे कार्यकर्ते लोक जबाबदार राहतील माझ मा सीमा पांडुरंग नाफडे ताई बोलल्या की आम्ही तुमच्या पाठीशी आहे सगळी यंत्रणा तुमच्या पाठीशी आहे हो मी गुन्हा दाखल करणार आहे हो त्यांचे कार्यकर्त्यांनी त्यांच्यामुळे कि ते धमक्या देतात जीवे मारायच्या वगैरे म्हणून आम्ही थांबलेलो गुन्हा दाखल करण्यासाठी